अवघ्या 5 दिवसांपूर्वी तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातून लोकसभेला जसा अजित घोरपडेंशिवाय पर्याय नव्हता, तसाच विधानसभेला देखील अजितराव घोरपडेंशिवाय पर्याय नाही, अशा शब्दात खासदार विशाल पाटलांनी अजित घोरपडे यांच्याबरोबर राहणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. या विधानाने राजकीय भुवया उंचवल्या गेल्या होत्या. आता या विधानाला 5 दिवस होत नाहीत तोपर्यंतच याच मतदारसंघातील आगामी विधानसभेसाठी राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे, शरदचंद्र पवार पक्षाचे संभाव्य उमेदवार रोहित पाटील यांनी निवडून आणण्यासाठी विशाल पाटील यांनी आता वक्तव्य केल्याने विशाल पाटील यांच्या मनामध्ये नेमकं आहे तरी काय आणि ते नेमके कोणाचे आहेत असा प्रश्न उपस्थित झालाय. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी तासगाव महाकाळ मतदारसंघातून रोहित पाटील यांच्या रूपात आमदार निवडून द्यायचे असल्याचं म्हणाले. रोहित पाटील टेन्शन घेऊ नका, राजकारण चालू राहत असते. रोहितच्या रूपाने चांगला आमदार येण्याची इच्छा स्वतः शरद पवार यांनी बोलून दाखवली आहे. वसंतदादा कुटुंब रोहित पाटील यांच्यासोबत आणि त्यांच्या कुटुंबासोबत कायम उभा राहील असा विश्वास सुद्धा विशाल पाटील यांनी देण्याचा प्रयत्न केला. दरम्यान राज्यात विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत. याच पार्श्वभूमीवर तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात रोहित पाटील व माजी खासदार जयंत पाटील यांची चिरंजीव प्रभाकर पाटील यांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. मात्र विशाल पाटील यांनी भाजप खासदार संजय पाटील आणि शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील यांचा एकतर्फी पराभव करून विजयश्री खेचून आणला होता. तेव्हापासून खासदार विशाल पाटील यांची मतदारसंघामधील भूमिका आणि वक्तव्य चांगली चर्चेत आहेत. तासगाव तालुक्यातील सावळसगावचे सुपुत्र चंद्रकांत शिवाजी पाटील यांच्या अर्धपुतळ्याचे अनावरण खासदार सुप्रिया सुळे यांच्या हाती होत आहे. अनावरण सोहळ्यामध्ये जयंत पाटील, खासदार विशाल पाटील, आमदार सुमनताई पाटील, रोहित पाटील आणि काही नेते उपस्थित होते. यावेळी बोलताना विशाल पाटील यांनी केलेल्या वक्तव्याची आता चांगली चर्चा रंगली आहे. विशाल पाटील म्हणाले की जयंत पाटील साहेब, तुम्ही सर्वांनी मला दिल्लीला पाठवलं आहे. शेवटी शेवट का असेना आम्हाला दिल्लीला जायची संधी मिळाली. दिल्लीच्या जबाबदाऱ्या आता पार पडायच्या आहेत. अंजनीकर आमच्या नेहमीच मदतीला नेहमी येतात, पण तुम्ही महाविकास आघाडीचे काम करा असा आदेश असतानाही तासगाव तालुक्याने मला मदत केल्याचं विशाल पाटील म्हणाले. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.